कर्जत आरोग्य विभागाच्या अनास्थेचा बळी ठरलेल्या माता आणि तिच्या नवजात बालकाच्या मृत्यूने कर्जत तालुका पूर्णतः हादरून गेलाय. कर्जत तालुक्यातील बीड येथील विवाहित महिला पूनम राजेंद्र रुठे या गरोदरपणात आपल्या माहेरी मृत्यू झाला होता. तर त्या मातेच्या पोटी जन्मलेल्या बाळाचे देखील आरोग्य सेविकेच्या निष्काळजी.
काल जो प्रकार म नेरळ पी एच सीमध्ये घडला हा खूप दुर्दैवी प्रकार आहे. जी महिला आमच्या बीड गावातली महिला होती ती डिलिव्हरीसाठी नेरळ पी एच सीमध्ये आलेली होती, परंतु आपल्या सर्वांच्या सांगण्यावरून असं कळतं की डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे त्या महिलाला आणि त्या जन्मलेल्या छोट्या बाळाला आज आपल्या सर्वांना सोडून जावं लागलं. हा खूप वाईट प्रकार आहे. आणि डॉक्टरनी डॉक्टर असतील, तिथल्या सिस्टर असतील, यांच्या वेलकाडू प्रकरणामुळे आज या कुटुंबावर जो प्रसंग आला आहे त्या प्रसंगाला प्रसंगाची मला पूर्ण माहिती मिळाली आणि मी नेरळ पी एच सीमध्ये चौकशीसाठी माझ्यासोबत आमच्या कर्जत प पंचायत समितीचे बी डी ओ, तालुका आरोग्य अधिकारी यांच्यासोबत आलो आणि त्यांना ही सर्व माहिती घेऊन त्यांना अशा सूचनाही दिल्या. कर्जत तालुक्यातील तालुका आरोग्य तालुका अधिकारी आणि जिल्हा आरोग्य अधिकारी यांना सूचना दिल्या, जे जे या प्रकरणात दोषी असतील त्यांच्यावर आपण कडक कारवाई करावी.
या वेळेला दहा मिनिटाचा कालावधी शांत होता ना, शांत ज्या वेळेला दहा मिनिटाचा कालावधी त्या वेळेला बालाचं तोंड नाक आहे ना ते गुदमरून गेलं.
हं, हं.
हा प्रवेशद्वाराच्या तिथे गुदमरून गेल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो बाल मृतावस्थेत बाहेर. मग कर्जतच्या डॉक्टरांनी पण सांगितलं ना आम्हाला बाल आहे का गेलंय.
नाही पण नंतर इथून अ, तुम्ही देशमुखकडे नेलं होतं का त्या बाळाला?
या डॉक्टरांनी पण सांगितलं,
मग देशमुखनी पण घेतलं नाही का?
देशमुखकडे गेले, देशमुखने घेतलं, पण त्यांनी काय सांगितलं, मशीन लावली बाळाच्या पायाला आणि मशीन लावल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो त्यांनी सांगितलं की बाल तुमचं जिवंत आहे पण आमच्याकडे सोय नाही.
हां. हं. हां, हां. सोय नाही. अच्छा.
मग इथे आलो, यांच्या दोषी लेटर लिहून घेतलं, म्हणलं आम्ही कुठे जाऊ? हे म्हणतात तुम्ही सेंट्रलला जा नाहीतर एम जी एमला जा.
बरोबर आहे.
मग आम्ही विचार केला, मग हे म्हणतात पहिले आमच्या हॉस्पिटलला दाखवा, कर्जतच्या तालुका हॉस्पिटलला.
कर्जतच्या, बरोबर. हं.
तालुका हॉस्पिटलला घेऊन गेलो, डॉक्टरची तुम्हाला पैसे सांगितले, झोपलेला डॉक्टर होता. दोन वेळा नर्स एक उठवते, दुसऱ्या वेळेला तिसऱ्या वेळेला दुसरी नर्स, तीस
बाई! ही कर्ज कर्जतला गेल्यानंतर ही परिस्थिती झाली का डॉक्टर?
कर्जत ज्या वेळेला आम्ही बालाला आम्ही घेऊन गेलो, बालाला घेऊन गेल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो कर्जतच्या डॉक्टर बोलले की आमच्यात होणार नाही, तुम्ही एम जी एमला जाऊ द्या.
हं.
आम्ही काय केलं असेल, कर्जतचा देशमुख हॉस्पिटलमध्ये गेलो, तो बंद होता. त्याच्यानंतर मातोश्रीमध्ये गेलो बालाला घेऊन, ते म्हणतात इथे आमच्याकडे काय होणार नाही. त्यावेळेला आम्ही बालाला घेऊन निघालो कुठे, एम जी एमला जायला.
एम जी एमला.
एम जी एम आम्हाला माहीत नाही बाल आहे का नाही, पण आम्हाला डॉक्टर बोलत नाही बाल आहे तरी आम्ही
नाही नाही, निदान चेक तर करायला पाहिजे होतं ना का बा बाळाची काय सिच्युएशन, तेव्हा बाळ होतं का?
चेक केलं, कर्जतच्या डॉक्टरांनी चेक केलं, पण तो डॉ हां डॉक्टर बोलत नाही ना आपण बाल आहे का नाही.
अरे बापरे.
डॉक्टर जोपर्यंत बोलत नाही तर तोपर्यंत आपण बालाचा अंतिम काहीच निर्णय बोलू शकत नाही.
आपण नाही, बरोबर, नाही नाही नाही, बरोबर.
ते झाल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो, आम्ही इथून निघालो मातोश्रीमधून कर्जतच्या, इथे गेल्याच्या नंतर चौक फाट्यावर गेल्याच्या नंतर माझ्या मुलीचा फोन आला का पूनमची तब्येत एकदम बेकार आहे. तर मी काय म्हणलो, बाई तुला मी अंदाज लावला का माझी मुलगी समजा सोळा वर्षाची आहे, तिला त्यातला नॉलेज नसेल.
नाही,
म्हणलं बाई ती डिलिव्हरी झाली तर प्रॉब्लेम असू शकतो, काही नाही, त्याच्यावरती थोडंसं लक्ष द्या.
असू शकतो.
पण तिने मग आम्ही जसं जसं पुढे गेलो ना फोनवरती फोन येत राहिले. तर पूनमची परिस्थिती म्हणजे एकदम गंभीर. म्हणलं एक काम कर, तू फोन लाव वन झिरो झिरो एटवरती, ॲम्ब्युलन्स मागवते, लोक नाही साथ देत तर.
बरोबर.
हां, मग लास्टला त्या डॉक्टरांनी इथून समजा ॲम्ब्युलन्सची सोय करून दिली, कर्जतला नेली तिला. पण तिची ब्लडिंग एवढी झाली ना, तुम्हाला सांगतो ना का एक मर्डरच्या प्रमाणे ब्लडिंग झालेली आहे.
झाली कर्जत पर्यंत.
मर्डरची तरी समजा ना ब्लडिंग कमी आहे, पण एक तुम्हाला समजलं असेल, स्मशान शांततेमध्ये ज्या वेळेला मुलगी डिलिव्हरी झाली दहा मिनिटाच्या नंतर, त्या वेळेला हा बाल तिच्या या डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे नर्सच्या गेलेला आहे. आणि जो ब्लडिंग झालं, बाल झालं, म्हणजे मृत अवस्थेतलं बाल कधी बाहेर पडत नाही. तो मुलगी त्या वेळेला आम्हाला विचारायचं होतं की आत्ता तुमची मुलगी जाऊ शकतो का बाल जाऊ शकतो. तर त्या वेळेला आम्ही जर का साईन केली असते ना तर आमची बाल जिवंत राहू दे, मुलगी जाऊ दे, तर त्या वेळेला तुम्ही ब्लेड मारू शकत होते. आणि ब्लेड मारण्याची का कैची मारण्याची एक जागा असते.
पद्धत असते.
हां, बाल पण मुल आणि जर का ब्लडिंग झालं, मुलगी चालत आहे तेव्हा असं तुम्ही विचार करा ना. माझा हात तुम्ही आत्ता कापा, हात कापा तरी पण तुम्ही मला सांगितलं तरी मी एक किलोमीटर चालत जाईल, पण नंतर माझी कॅपॅसिटी संपल्याच्या नंतर त्याचं ब्लडिंग झाल्याच्या नंतर मी पडणारच ना.
संपणार हो.
ओव्हर झालाय ओव्हर हे. आणि एक यांच्याच रजिस्टरला यांच्या सगळ्या सह्या आहेत, हे ड्युटीवर असले तर, पण माणसं किती? दोन.
यावेळी पूनम
जी एक वाईट दुर्दैवी घटना घडलेली आहे त्याबाबत गावकरी, नातेवाईक या झालेल्या वाईट घटनेबद्दल दुःख आहे, चीड आहे आणि राग पण आहे आणि ते योग्य आहे. तर अशा पुन्हा पुन्हा घटना होऊ नये म्हणून मी आजच पूर्ण चौकशी करून माननीय आरोग्य सभापती यांनी दिलेल्या सूचनांचं पालन करून आजच अहवाल मी वरिष्ठाकडे पाठवतो आणि निलंबनाचे प्रस्ताव असं पाठवतो. याच्यानंतर मी प्रत्येकांचं डिटेलमध्ये तपासणी करून सर्वांचा लेखी अहवाल घेऊन मला पाठवण्यासाठी दोन तीन तास लागतील आणि याच्याबद्दल मी आजच कारवाई करतो. दुसरं, इथून जी केस पाठवली उपजिल्हा रुग्णालय कर्जत इथे, तिथे अजून रक्ताची व्यवस्था नाही झालेली आहे. तिथे सर्व मंजूर झालेली आहे पण ॲक्टिवेट नाही झालेलं आहे. तिथे रक्ताची बँक असेल किंवा गायनिकोलॉजिस्ट तिथं उपस्थित जर असते तर शक्यतोवर एखाद्या वेळेस पुढे पाठवण्याची गरज नव्हती, पण तिथे पण प्रॉपर व्यवस्था न झाल्यामुळे दुर्दैवाने पुढे पेशंट पाठवावा लागला आणि आई व बाळांचा मृत्यू झालेला आहे.